अखंड हिंदुस्थानातील तमाम हिंदू बंधू भगिनींना जय श्रीराम. भगवा म्हणजे त्याग, शौर्य आणि संस्कृतीचा रंग हे आपल्याला माहीतच आहे. असं असताना देखील काँग्रेस सरकारच्या काळात मुद्दामहून दहशतवादी कारवायांना हा भगवा जो त्यागाचा रंग आहे त्याला मलिन करण्याचं कटकारस्थान रचण्यात आलं. हे कटकारस्थान रचून फक्त आणि फक्त इस्लामीकरणाच्या बाजूची सहानुभूती मिळवत पुढे जाण्याचा काँग्रेसचा डाव अखेर उघडा पडला. शेवटी सत्य कधी लपत नाही, त्याचप्रमाणे भगवा दहशतवाद कधी अस्तित्वात नव्हता हे आम्ही छातीठोकपणे सांगू शकतो. परंतु या भगवा दहशतवादाच्या नॅरेटिव्ह पायी ज्यांना तब्बल सतरा वर्ष त्रास सहन करावा लागला, एक प्रकारच्या मरणयातना भोगाव्या लागल्या, त्यांच्याप्रती आपण सर्वांनी कृतज्ञता, सहानुभूती दाखवली पाहिजे. व त्याचप्रमाणे त्यांनी सतरा वर्षात काय सहन केलं, काय भोगलं, त्यांची मानसिकता कशी राहिली हे जाणून घेणं आपल्या सजग हिंदूंचं कर्तव्य आहे. त्यामुळे कायम हिंदू राष्ट्रनिर्माण हिताच्या बाजूचा विचार करणाऱ्या भगव्या रंगासाठी आपण सर्वांनी एकत्र आलंच पाहिजे. गर्व से कहो हम हिंदू है एवढे बोलून चालणार नाही, त्यासाठी कृतिशील होणं गरजेचं आहे. तरी सर्व हिंदू बंधू भगिनींना माझं जाहीर आव्हान आहे, मंगळवार दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता रामकृष्ण मोरे प्रेक्षागृह चिंचवड या ठिकाणी माननीय श्री समीरजी कुलकर्णी यांची जाहीर प्रकट मुलाखत आहे आणि ती मुलाखत सुशीलजी कुलकर्णी व डॉक्टर श्रमिक गोजमगुंडे घेणार आहेत. तरी या प्रसंगी आपण त्यांना ऐकण्यासाठी सर्वांनी बहुसंख्येने उपस्थित राहावं ही नम्र विनंती. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र.